क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, जिल्हा क्रीडा अधिकारी आणि स्केटिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांच्या वतीनं मुंबईतील विरार इथं राज्य शालेय रोलर स्केटिंग आणि रोलर हॉकी अजिंक्यपद स्पर्धा झाल्या. या स्पर्धेत न्यू मॉडेल इंग्लिश स्कूलच्या संघानं सुवर्णपदकाची कमाई करत सलग दुसऱ्या वर्षी अजिंक्यपद पटकावलं. मुंबईतील विरारमधील अमेय क्लासिक क्लबच्या वतीनं राज्य शालेय रोलर स्केटिंग आणि रोलर हॉकी अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत Kolhapur आतील न्यू मॉडेल इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचा संघ गेल्या वर्षी विजेता ठरला होता. त्यामुळं यंदा या संघाला थेट दुसऱ्या फेरीत प्रवेश मिळाला. नागपूर झोनसोबत झालेल्या स्पर्धेत 3-2 अशा फरकानं न्यू मॉडेल संघानं विजय मिळवला. पुढील फेऱ्यात विजय मिळवत अंतिम सामन्यात मुंबई झोन संघासोबत Kolhapur संघाची गाठ पडली. त्यामध्ये 4-2 अशा गोल फरकानं Kolhapur संघानं विजय मिळवला. पालघरचे जिल्हा क्रीडा अधिकारी सुहास वनमाने, राज्य स्केटिंग संघटनेचे अध्यक्ष PK Singh, हॉकीचे चेअरमन डॉक्टर उपेंद्र वर्मा यांच्या हस्ते सुवर्णपदक आणि चॅम्पियन्स ट्रॉफी देऊन विजेत्या न्यू मॉडेल संघाला गौरवण्यात आलं. या संघाला स्वामी विवेकानंद संस्थेचे कार्याध्यक्ष प्राचार्य अभयकुमार साळुंखे, सचिव शुभांगी गावडे, कौस्तुभ गावडे, प्रशिक्षक महेश कदम यांचं मार्गदर्शन लाभलं.